काही काम होतं का?
नाही, काही नाही. ते
ऑफिसमध्ये या. नमस्कार. नमस्कार.
हा? नमस्कार मॅडम.
काय काम होतं? अगदी मोकळेपणाने बोला.
मी घाटावरचा आहे. इथंच राहतो या जवळ. पोरगं लय हुशार आहे. ॲडमिशन करायचा विचार करत होतो, पर एवढं भारी कॉलेज बघल्यावरती फाटकात याची हिंमतच झाली नाही व. महाडच्या पोरांचं लय भाग्य आहे, एवढं मोठालं कॉलेज इथं आहे. पण जरा भारीच आहे, माझ्यानं काही झेपणार नाही. येतो मी.
अहो अहो, बसा. तुमचं ठीक आहे, पण काही शिकलेले पालकही हाच विचार करतात याचं मला मोठं आश्चर्य वाटतं. लोक लांबूनच अंदाज काढत बसतात, फी जास्त आहे, परवडणार नाही वगैरे. कॉलेज स्टँडर्ड आहे मान्य आहे, पण आम्ही बसलोय ना तुमच्या सेवेसाठी. तुमची अडचण प्रामाणिक असेल तर काही योजना आहेत, सवलती आहेत, शिष्यवृत्ती आहेत. आपण बसवू कुठे ना कुठेतरी. फक्त पालकांनी येऊन भेटणं गरजेचं आहे. बरं, CET मध्ये तुमच्या मुलाला किती टक्के आहेत?
60% आहे ती बघा.
मग ॲडमिशन झालं म्हणूनच समजा.
मॅडम, तुमचे उपकार जिंदगीभर विसरणार नाही मी.
अहो नाही नाही, असं काय करताय? उलट आम्हाला अभिमान आहे, महाडकरांच्या सुज्ञ पालकांच्या यादीत तुम्ही पण येताय.
फिटे अंधाराचे जाळे,
झालं पोरा, झालं.
झाले मोकळे आकाश.